नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. महाकाली महालक्ष्मी महासरस्वती आई साहेब अंबा माता की जय, अंबा माता की जय. यावर्षी 22 सप्टेंबर 2025 रोजी नवरात्र सुरू होणार आहे. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये घटस्थापना कशी करायची, तर 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या 10 दिवसामध्ये ते 11 दिवसांच्या कालावधीमध्ये आपल्याला दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण कसे करायचे, कारण यावर्षी देवीचे शारदीय नवरात्र हे 11 दिवसांचे आहे, 9 दिवसांचे नाही. त्यामुळे आपल्याला अजून 2 दिवसाची सेवा करण्याची संधी आपल्याला मिळाली आहे. तसेच तुमची कुलस्वामिनी कोणतीही असो तरीसुद्धा तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण करू शकता. तसेच हा ग्रंथ विधवा, गर्भवती महिला, पुरुष, स्त्री, कुमारिका असे सर्वजण या ग्रंथाचे पारायण करू शकतात. आई भगवतीची सेवा करायला कोणतेही बंधन नाही. तर या नवरात्रीमध्ये प्रत्येकाने कुलस्वामिनीची दुर्गा देवीचा आवडता ग्रंथ दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे जास्तीत जास्त पाठ कसे करावे. बऱ्याच वेळा काय होतं की आपली कुलस्वामिनी यांची सेवा आपल्याकडून होत नाही, त्यामुळे आपल्या जीवनातील ज्या समस्या असतात त्या विवाह, संतती, आरोग्य, शत्रुपीडा, विवाह त्यांचं निवारण कसं करावं हे आपल्याला समजत नाही. कारण नवरात्रीमध्ये ज्या वेळेला देवी तत्व जागृत झालेलं असतं अशा वेळेला मातेचा आवडता ग्रंथ आपण दुर्गा सप्तशती ग्रंथ या ग्रंथाचे जास्तीत जास्त पाठ आपण करायला हवे. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ कसे करावेत, किती करावेत, कोणी करावेत, पूजा मांडणी कशी करावी, कोणते नियम पाळावेत, उद्यापन कसं करावं, अशी सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच हे पाठ करून नवचंडी केल्याचे पुण्य कसं मिळवायचं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे. पण बघा, माहिती जर आवडली तर लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न, हे पारायण कोण करू शकतं? स्त्री, पुरुष, कुमारिका, अगदी विधवासुद्धा हे पारायण करू शकतात. आपल्याला फक्त पारायणाचे नियम पाळायचे आहेत. दुर्गा सप्तशती ग्रंथाचे नवरात्रीमध्ये किती पाठ करावेत? मनोभावी श्रद्धाने आपल्याला जेवढे जमतील तेवढे पाठ करा. आपण 3, 5, 7, 14, 28, 56, 112 सुद्धा पाठ 9 दिवसामध्ये करू शकता. 14 पाठ जर आपण केले तर आपल्याला आपल्या घरामध्ये नवचंडी केल्याचे फळ मिळतो. जितके जास्त आपण पाठ कराल तितके जास्त पुण्यफळ मिळतं. तसेच मनोभावी वाचनाला मात्र महत्त्व आहे. दुर्गा सप्तशती ग्रंथाचा एक पाठ म्हणजे किती वाचन करायचं आपल्याला दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्राचा ग्रंथ असेल तर कुठल्याही प्रकाशनाचा दुर्गा सप्तशती ग्रंथाचा असेल तर यामध्ये एकूण 13 अध्याय आहेत. हा एक पाठ म्हणजे ग्रंथाची सुरुवात ज्या स्त्रोताने होते त्या स्त्रोतांना त्या देवी कवचापासून ते वाचायला सुरुवात करायची. त्यानंतर अर्गला स्त्रोत, तिलक स्त्रोत, रात्री सुक्त, त्यानंतर 1 ते 13 अध्याय वाचायचे असतात. त्यानंतर तंत्रोक्त देवी सुक्त वाचायचं असतं. राधानिक रहस्य, वैकुंठी रहस्य वाचायचं, मूर्ती रहस्य वाचायचं आणि शेवटी देवी अपराध क्षमा आपण स्त्रोत वाचायचं असतं. सर्व एवढे स्त्रोत अध्याय वाचन झाल्यानंतर मग एक पाठ आपण पूर्ण झाला. यासोबत एक माळ ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचं पठण करायचं आहे. जे एवढं वाचन आणि मंत्र जप झाला म्हणजे आपल्याला एक पाठ केल्याचं पूर्ण फळ मिळतं. नवरात्रीमध्ये कमीत कमी असे तुम्ही 14 पाठ करा. नाही शक्य झालं तर ते संपूर्ण वाचनाला जास्तीत जास्त 1.5 तास किंवा 2 तास लागतात. कमीत कमी वेळ आपण एक बैठकीमध्ये तरी उठत बसत तरी आपण केलं, थांबून थांबून जरी केलं तरी हा एक पाठ तुम्ही नक्की करू शकता. आणि रोज एकांपेक्षा जास्त पाठ केले तर उत्तमच. जेवढे शक्य होईल तेवढे पाठ करावे. जास्तीत जास्त या 9 दिवसामध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ आपण नक्की करावेत. नवरात्रीच्या शेवटच्या माळेपर्यंत आपलं वाचन सुरू ठेवायचं आहे. जेवढे पाठ होतील तेवढे दसऱ्याच्या दिवशी किंवा दसऱ्याच्या दिवशी दुसऱ्या दिवशी आपण उद्यापन करू शकता. ज्या दिवसापासून आपण दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ वाचायला सुरुवात केली त्या दिवशी संकल्प करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. संकल्प जर आपण केला नाही तर आपण कार्यसिद्धी होते. समजा वाचन सुरू असताना महिलांच्या बाबतीत अनेक नवरात्रीमध्ये जर अडचण आली आणि मासिक पाळी आली तर काय करायचं? आपण वाचन थांबवायचं, तेवढे दिवस जाऊ द्या आणि मग आपलं पुढचं वाचन जे आहे ते सुरू ठेवा. आणि जर संकल्प केला असेल तर पाठ जर नवरात्रीच्या आत नाही संपले तर काय करायचं? नवरात्रीनंतर देखील आपण वाचन सुरू ठेवू शकतो. ज्या दिवशी आपले संकल्पयुक्त पाठ संपतील त्यानंतर आपण उद्यापन करा. आपल्या जीवनातील अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य करणारा, आपला मनोकामना करणारा असा हा दिव्य ग्रंथ आहे. मग या ग्रंथाचे वाचन आपण सुद्धा नक्की करायला हवे. साधे सोपे जे नियम आहेत ते आपल्याला पाळायचे आहेत. या नियमांची भीती शंका मनात ठेवू नका. साधे सोपे नियम आपण 9 दिवसात पाळावे. ते आहेत कोणते नियम? वाचन सुरू असताना ब्रह्मचर्याचे पालन करायचं, मांसाहार करायचा नाही, घरामध्ये कोणीही मांसाहार करायचा नाही, हॉटेलचं जेवण मात्र परान्न शक्यतो टाळावं. वाचन करताना आपल्याला घटस्थापना होत असेल तर घटासमोर बसून किंवा देवीसमोर बसून आपण वाचन करावे. कपाळाला कुंकू, आपल्या हातामध्ये बांगड्या घालावे. शरीर आणि मनाला स्वच्छ पवित्रता राहायचं आहे, शुचिर्भूत राहायचं आहे. स्वच्छ कपडे घालायचे आहेत, काळे कपडे घालू नका. वाचन करताना पहिल्या दिवशी ज्या वेळेला आपण पूजा करतो, मांडणी करतो, त्या पारायणासाठी त्या वेळेला संकल्प करूनच मग आपण वाचनाला सुरुवात करतो. मग आपलं कार्य सिद्ध नक्की होईल.
वाचन कधी करावं? पहाटे 4 वाजेपासून तर रात्री 8 वाजेपर्यंत आपण वाचन करू शकतो. दुपारी 12 ते 12:30 यावेळी कोणतीही सेवा करायची नसते. आपल्यापैकी बऱ्याच जर महिला नोकरी करतात, काम करतात, त्यामुळे दिवसभरात त्यांना शक्य नाही झालं तर त्यांनी संध्याकाळी वाचन करा. मात्र जेवणा अगोदर वाचन करण्याचा प्रयत्न करा. एका बैठकीत वाचन रोजचं रोज करू शकता. रोज आपण एक पाठ पूर्ण करणार असाल तर ते पाठ तुम्हाला त्या पाठाला 1.5 तास किंवा 2 तास लागू शकतो आणि एका बैठकीत शक्य झालं तर ते करणं उत्तम. अशा वेळेला उठून पुन्हा आपण पाय धुवून आपल्या आसनावर येऊन बसायचं आहे. गोमूत्र अंगावर शिंपडायचं आहे आणि वाचन सुरू ठेवायचं आहे. या 9 दिवसामध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये गोमूत्राचा वापर नक्की करायचा आहे. वाचन करताना घाईघाईने वाचू नका. पाठ संपवायचा म्हणून वाचन हळूहळू करावं. वाचन हळूहळू करावं. आता आपण बघूया की पूजा मांडणी कशी करायची असते. तर इतर पाठ तुम्ही ठरवून कसं वाचता त्यासारखेच तुम्ही हे आपण किती पाठ करणार आहे, जेणेकरून आपले या दिवसामध्ये एवढे पाठ होतील आणि दसऱ्याच्या दिवशी उद्यापन येईल असा आपण आलेख करून मग आपण सुरुवात करावी. आणि समजा जर आपलं वाचन संकल्पाप्रमाणे पूर्ण नाही झालं नवरात्रीमध्ये, अशा वेळेला देखील काय करायचं असतं, नवरात्रीमध्ये देखील आपलं वाचन सुरू ठेवा. ज्या दिवशी आपला संकल्प पूर्ण होईल, संकल्पित पाठ पूर्ण होतील, त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण उद्यापन करावं. नवरात्रीनंतर केलं तरी चालेल, काही हरकत नाही. रोज पूर्ण वाचून झाल्यानंतर काहीतरी गोडाचा दूध साखरेचा नैवेद्य किंवा फळाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. सुरुवातीला गणपतीची आरती घ्यायची, नंतर आपल्याला कुलस्वामिनीची आरती करायची आहे आणि आपल्याला आपलं आसन सोडायचं आहे. उद्यापन कसं करायचं असेल तर ते पुढं पाहूया, अगदी जाणून घेऊया काही नियम. झोपताना जमिनीवरती चटई किंवा घोंगडी अंथरून झोपावं. गादीवर शक्यतो झोपू नका. आपल्याला काही लोकांना शारीरिक व्याधी असतात, त्यामुळे शारीरिक व्याधी पलंगावर झोपावं पण लागतं. पलंगावर आणि आपण चटईवर किंवा घोंगडी टाकावी आणि गादी टाकू नका. यावेळी काही लोकांना जमिनीवर तर बसून शक्य नाही. अशाने काय करायचं, तर आपण खुर्चीवर बसून वाचन केलं तरी चालेल. आपल्या ग्रंथाची जागा, ग्रंथासाठी जर आपण टेबल घेणार असेल, ग्रंथाची जागा बदलू नका, ग्रंथ हलवू नका. पारायण करत असताना ग्रंथामध्ये पवित्रता आपल्याला जपावी लागते. यासाठी ग्रंथाचे आसन म्हणून एक पाट घ्यावा, त्यावरती वस्त्रशास्त्र घ्यावं, त्यानंतर आपल्याला ग्रंथ ठेवायचा आहे. पूजा करताना मग वाचन सुरू करावं किंवा 9 दिवस ग्रंथ हे हलणार नाही याची काळजी नक्की घ्यावी.
मांडीवर घेऊन वाचन करू नका. आसनावर ठेवूनच ग्रंथाचे वाचन करावं. आणि आपल्याला ग्रंथाचे स्वतःला बद्दल बसायला देखील आपण घ्या, एक आसन घ्यावं आणि दुसरं वाचन करायला आसन घ्यावं. मग हे ग्रंथ खाली ठेवायचा नाही, त्यावर वाचन करून येतो. दिवसामध्ये जेव्हा देवी दिवसामध्ये आपल्या घरामध्ये तिचा वास असतो तेव्हा त्यावेळेला आपल्या घरामध्ये शांतता असते. भांडणाच्या या प्रवाहाला भांडण तंटा होऊन <clears throat> ठेवायची नाहीत आणि घरामध्ये किरकिर जास्त करायचं नाही. त्यामुळे आपल्या घरातील सर्वजण चिडचिडसुद्धा होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला आपली इच्छेचं फळ आपल्याला परत मिळणार नाही. दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ कराल तितका आगळा वेगळा आनंद तुम्हाला बघायला मिळेल. शक्यतो आपल्या कुटुंबाभोवती पूर्ण औरा क्लीन तयार होतो. शक्यतो पाठ आपण 9 दिवसापर्यंत आणि दसऱ्या दिवशीच्या पर्यंत आपण सुरू ठेवावं. उद्यापनाच्या दिवशी सकाळी दिव्यांचे काय करावं, तर दीपपूजनानंतर गणपती बसायला दान घालायचं आणि 9 दिवस सर्वात अगोदर स्नान करावेत आणि वाचन स्नान झाल्यानंतर आपण स्वच्छ देऊन देवपूजा करून दिवाबत्ती करून गंध अक्षता फुल व्हायचं आहे आणि मनपूर्वक गंध अक्षता नम पुष्प समर्पयामी. आपला कुलदेवतेचा टाक किंवा असेल त्याचप्रमाणे या घराच्या टाकावरती, कारण मूर्तीवरती प्रवेश प्रथम शुद्ध जलाने तुम्ही घालायचं आहे. ओम श्री दुर्गा देवी नमः शुद्धोदक नम स्नानम समर्पयामी असं म्हणून ओम श्री दुर्गा देवी नमः, ओम श्री दुर्गा देवी नमः या मंत्राचा जप करावा या नामाने आणि समर्पयामी शुद्ध म्हणावी. श्री सुक्ताचं एक वेळा पठण करावं किंवा टाक मात्र स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे, म्हणून त्यांच्यावरती त्या ठिकाणी आपण ठेवायचं आहे. आपल्याला सेवा कशी करायला हवी, हळद कुंकू फुलं अर्पण करायला हवं आणि ओम श्री दुर्गा देवी नमः हरिद्राय नमः कुंजाय नमः आपल्या समर्पयामी असं म्हणायचं. त्यानंतर पूर्ण दिवाचा कुठल्याही पदार्थाचा दिवसभरामध्ये कुठल्याही पदार्थाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. 21 दिवे जर आपल्याला शक्य नाही <coughs> झाले तरी दिवे घ्यायचे आहे, दिवे प्रज्वलित करायचे आणि पूजेला आपण ओवाळायचं आहे. एखादी सुवासना घरी बोलवा, ती देखील एखादी स्वरूप समजून तिची देवीची पूजा ओटी करायची आहे. वस्त्र अलंकार केला तरी चालेल, पण तुम्हाला या दिवसामध्ये अन्नदान जितकं जमेल तितकं करण्याचा प्रयत्न नक्की करावे. उद्यापनाच्या दिवशी पूजा अशीच राहू द्या. त्यांच्या दुसऱ्या दिवशी मात्र सकाळी संपूर्ण पूजाविधी हळदी कुंकू अक्षता टाकायचं, देवी मातेला क्षमा मागायची, यात काही राहिलं असेल तर मला क्षमा कर आणि माझी ही सेवा तुझ्या चरणी स्वीकार कर. पूजा हलवून घ्यावी आणि उद्यापनाच्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी यानंतर आपल्याला हा घट हलवायचा आहे. अध्याय संपतील, जेव्हा आपले पाठ संपतील तेव्हा आपल्याला हे केलं तरी चालेल. आणि उद्यापनाच्या दिवशी आपली हीच पद्धत असेल. पूजा उद्यापनाच्या दिवशी असते. त्यात काय करायचं आणि कळशातील पाणी आपल्याला घरातील आजूबाजूला शिंपडून द्यायचं आणि कळशातील पाणी नारळ फोडून प्रसाद केला तरी चालेल. आणि पूजा साहित्य असतं बघा, पूजा साहित्य निर्माल्यामध्ये टाकायचं, आपण काही पाण्यात विसर्जित करावा. अशा पद्धतीने दुर्गा सप्तशतीचे पाठ आपल्याला नक्की पूर्ण करायचे आहेत. आपण पूर्ण सुरुवातीला सांगितलं की नवचंडी केल्याचं फळ आपल्याला मिळतं, त्यामुळे नवीन वस्तूमध्ये देखील राहायला जातो. भाड्याने जरी असेल तर किंवा स्वतःचं घर जरी असेल तरी आपण हे केलं पाहिजे. यामध्ये होम हवन विविध मंत्राचे स्तोत्राचे पठण केल्यानंतर त्या घरातील वास्तुदोष ग्रहदोष निघून जातात, घरातील सकारात्मक ऊर्जा तयार होते. नवरात्रीमध्ये जर आपण ज्या वेळेला देवी तत्व जागृत झालं असतं तेव्हा त्या देवीच्या काळामध्ये 14 दुर्गा सप्तशती पाठ करणं हे खूप अत्यंत महत्त्वाचं आहे. असे आपण केले तर नवई चंडीचे फळ तुम्हाला केल्याचे प्राप्त होईल. आपल्या अशा या घरातून दुर्गा सप्तशती वास्तूचे ज्या वेळेला आपण इशारा 1 ते 9 पाठपर्यंत करतो किंवा 10 पाठ केल्यानंतर तुम्हाला आपले जे अक्कलकोटाचा हवनचा जो पुस्तक आहे तो 11वा अध्याय वाचायचा आहे. <clears throat> केल्यानंतर आपल्याला अभिषेकाचं फळ मिळतं. 12वा पाठ केल्यानंतर आपल्याला तर्पण केल्याचं पुण्यफळ मिळतं. 13वा पाठ केल्यानंतर 13चे ला मर्जन केल्याचं पुण्यफळ मिळतं. 14वा पाठ केल्यानंतर पुण्यफळ मिळतं. केल्यानंतर भोजनाचे पुण्यफळ मिळतं. तर असा आहे ग्रंथ आहे दुर्गा सप्तशती पाठ. नवरात्रामध्ये जेवढे पाठ तुम्ही जमत असेल तेवढे जास्तीत जास्त पाठ करावे. आता आपल्या काही प्रश्नांची शंका असेल तर एखादी माहिती नक्की विचारा. जर लाईक करा व्हिडिओला. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.